भारतामध्ये सध्या राष्ट्रभक्तीचा महापूर आलेला आहे. आपण बघतोय जिकडे तिकडे राष्ट्रभक्तीच पाहायला मिळते आहे. पहलगाममध्ये झालेल्या अटॅकनंतर भारतामधल्या प्रत्येक फेसबुकवरती राष्ट्रभक्तीचं गाणं गायलं जात आहे आणि राष्ट्रभक्तीच्या ओव्या देखील लिहिल्या जात आहेत आणि सांगितलं जातं आहे की आता पाकिस्तानची पक्की जिरवायची आहे आणि यासाठी मोदी सज्ज झालेले आहेत. पाकिस्तानचं पाणी अडवलं म्हणजे pakistan तहानेने व्याकुळ होऊन मरेल अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जाते आहे आणि सरळ सरळ पाकिस्तानचं पाणी अडवा म्हणजे पाकिस्तानला कळेल असं बोललं जात आहे. पण हे लॉजिकली किती टक्के खरं आहे किंवा लॉजिकली हे शक्य आहे का याचा मात्र विचार आपण करत नाही. जर समजा आपण पाकिस्तानमध्ये जाणाऱ्या सिंधू नदीचं पाणी अडवलं आणि पाकिस्तानकडे पाणीच नाही जाऊ दिलं तर मग हे पाणी अडवून आपण ठेवायचं कुठे नेमकं, या पाण्याला कुठली दिशा द्यायची आणि हे पाणी कुठे वळवायचं याचं साधं लॉजिक आपण लावून बघतोय का, तर अजिबात नाही. आपण असं वाटतं की आपण डायरेक्ट पाणी अडवूया. अरे पाणी अडवल्यानंतर त्याचं पाणी कुठेतरी सोडावं लागेल तुम्हाला. अशी किती मोठी भिंत आपण तिथं बांधणार आहोत ज्याच्यामुळे हे सगळं पाणी अडवलं जाईल. तुम्ही जर बघितलं तर पश्चिमेमध्ये असलेल्या तीन नद्या आणि पूर्वेमध्ये असलेल्या तीन नद्या अशा जवळपास सहा नद्या आणि छोट्या छोट्या अशा मिळून एक नऊ नद्यांचा समावेश या सिंधू नदीमध्ये होतो. याच्या व्यतिरिक्त काही छोटे नाले देखील असतील, ते काही आपण याच्यामध्ये काउंट करत नाही. पण नऊ नद्यांचं पाणी एका सिंधू नदीमध्ये जातं आणि हे पाणी पुढं पाकिस्तानमध्ये जातं. आता या नऊ नद्यांचं पाणी अडवण्याचा प्रकल्प आपल्याकडे आहे का? आणि जर ते पाणी अडवलं तर मग हे पाणी नेमकं कुठल्या दिशेला वळवायचं आणि कुठल्या नदीमध्ये सोडायचं आणि ते कोणत्या राज्यामधून कुठे नेऊन सोडायचं याचं काहीतरी लॉजिक लावून आपण बघितलं पाहिजे. पण याचं कुठलंही लॉजिक आपण सध्या लावत नाही. आपण डायरेक्ट म्हणतो की पाणी अडवा, पाणी अडवा. हे थोडीच वाफ्याचं पाणी आहे जे पाणी अडवलं जाईल. हे पाणी अडवल्यानंतर आपल्याला ते सोडायचं कुठं हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं नियोजन आपल्याकडे आहे का याचा देखील विचार आपल्याला करावा लागेल. आणि जर समजा आपण असं डायरेक्टली पाणी अडवलं तर याचं नुकसान भारताला होईल आणि भारतामध्येच अनेक गावामध्ये याचा महापूर येऊ शकतो. पण याचा कुठलाही विचार आपण करत नाही. आपण त्यांचं पाणी अडवायची भाषा करतो आहे, पण ह्या पाण्याचं मॅनेजमेंट कसं करायचं याची भाषा करत नाही. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा, जो काही सिंधू जल करार झालेला आहे त्या करारामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि हा करार नेमकं काय सांगतो आहे याचाही विचार आपण करत नाही. हा करार रद्द करण्याची भाषा देखील आपल्याकडे केली जाते आहे आणि हा करार रद्द करून पाकिस्तानचं पाणी आपण इथून पुढे पाकिस्तानला द्यायचंच नाही असं निश्चित करण्याचं फेसबुकवरती बोललं जात आहे. याच्यासाठी कुठलीही मंत्रिमंडळाची बैठक झाली नाही, कुठलीही पत्रकार परिषद झाली नाही किंवा काहीच नाही. डायरेक्टली सांगितलं जाते फेसबुकवरती की आता आपण यांचं पाणी अडवायचं आहे आणि जो सिंधू जल करार आहे ज्याला इंडस वॉटर टेरिटरी असं म्हटलेलं आहे आणि जो एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठमध्ये झालेला आहे. आता या करारानुसार हा करार जेव्हा होत होता त्यावेळेस याच्यामध्ये दोन देश होते, एक तर भारत आणि pakistan. परंतु हा करार करून घेण्यामध्ये वर्ल्ड बँकेचा एक महत्त्वाचा रोल राहिलेला आहे आणि वर्ल्ड बँकेने प्रामुख्याने याच्यामध्ये जे काही लीडरशिप आहे ती लीडरशिप केलेली आहे आणि वर्ल्ड बँकेने या दोन्ही देशामध्ये हा करार घडवून आणलेला आहे. आता जर समजा हा करार रद्द करायचा असेल तर आपल्याला वर्ल्ड बँकेशी बोलावं लागेल, वर्ल्ड बँकेला सांगावं लागेल की असं असं टेरर अटॅक होतो आहे, pakistan ऐकायला तयार नाही, त्याच्यामुळे आम्हाला पाकिस्तानचं पाणी बंद करायचं आहे. वर्ल्ड बँकेला बोलल्याशिवाय आपण हा करार रद्द करू शकतो का? तर नाही करता येत. जर समजा हा करार रद्द झाला तर काय होईल, किंवा हा करार जर रद्द करायचा असेल तर काय होईल? तर हा करार रद्द करण्यासाठी दोन्ही देशांच्या आयुक्तांनी एकत्र येऊन बैठक घेणं गरजेचं आहे आणि मग या बैठकीमध्ये त्यांनी ठरवायचं आहे की हा करार कायम ठेवायचा आहे तर कुठल्या अटीवरती ठेवायचा आहे आणि रद्द करायचा असेल तर तो का रद्द करायचा आहे. जर समजा आयुक्तांच्या बैठकीमध्ये याचा निकाल नाही जा लागला किंवा काही अंतिम निर्णय नाही झाला तर हे जे काही स्वरूप आहे किंवा हा जो काही मॅटर आहे हा वर्ल्ड बँकेकडे जाईल आणि वर्ल्ड बँक काय करेल, त्याच्यासाठी एका समितीची स्थापना करेल जी त्रयस्थ समिती असेल, ज्याच्यामध्ये भारताचेही सदस्य नसतील आणि पाकिस्तानचेही सदस्य नसतील. वर्ल्ड बँक अशा काही तज्ज्ञ लोकांची मिळून त समिती स्थापन करू शकतं आणि त्या समितीला याचा अभ्यास करण्यासाठी सांगू शकतं की भारताने हा करार रद्द करायचा ठरवलेला आहे, नेमकं काय करता येईल. आणि जर या समितीने योग्य निर्णय दिला आणि तो दोन्ही देशांनी मान्य केला तर ठीक आहे, परंतु जर यातला या समितीचा निर्णय कुठल्या एका देशाला मान्य नसेल तर तो देश वर्ल्ड बँकेला सांगेल की हा जो मॅटर आहे किंवा हे जे प्रकरण आहे हे आंतरराष्ट्रीय न्यायालयाकडे जाऊ द्या. याच्यासाठी एक लवादाचं न्यायालय म्हणून वर्ल्ड बँक स्थापन करू शकते आणि जे काही कायद्याचे तज्ज्ञ आहेत किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे काही जजेस आहेत त्यांना बोलून त्यांच्या त्यांचं एक न्यायालय ते स्थापन करू शकतं आणि मग या न्यायालयामध्ये दोन्ही देशांना आपापली बाजू मांडावी लागेल. आणि जर समजा भारताची बाजू पक्की असेल आणि भारताच्या बाजूने निकाल लागला तर तो मान्य करावा लागेल, पण मान्य करायचा की नाही हे दोन्ही देशांवरती डिपेंड करतं. जर पाकिस्तानला वाटलं की आपल्याला मान्य करायचं नाही तर तो मान्य करणार नाही, किंवा भारताला वाटलं तो मान्य करायचा नाही तर तोही मान्य करणार नाही. परंतु वर्ल्ड बँकेचा जो दबदबा आहे त्या दबदब्याचा देखील विचार आपल्याला करावा लागणार आहे, कारण वर्ल्ड बँकेकडून आपण कर्ज घेतलेलं आहे आणि हे कर्ज कितीतरी मिलियन्समध्ये आहे आणि मग वर्ल्ड बँक आपल्याला जो कर्ज पुरवठा करते, जो वित्त पुरवठा करते, वर्ल्ड बँकेचं जर आपण नाही ऐकलं तर हा वित्त पुरवठा, हा कर्ज पुरवठा भविष्यामध्ये थांबण्याची शक्यता आहे. आणि जर वर्ल्ड बँकेनं आपला वित्त पुरवठा थांबवला तर मग आपण आपली अर्थव्यवस्था व्यवस्थितरित्या सांभाळू शकणार नाही किंवा जी काही विकासाची कामं आहेत ते आपण करू शकणार नाही.
वर्ल्ड बँकेचं कर्ज महाराष्ट्रावर देखील आहे. महाराष्ट्रातल्या लोकांनी देखील त्याचा विचार करायला पाहिजे की जर समजा हा करार रद्द झाला आणि वर्ल्ड बँकेचं आपण नाहीच ऐकलं तर मग आपल्याला जो कर्ज पुरवठा होणार आहे तो होणार नाही आणि आपली विकासाची कामं थांबू शकतात. त्याच्यामुळं वर्ल्ड बँकेचं ऐकणं देखील बंधनकारक आहे. बरं, वर्ल्ड बँकेनं फक्त आपल्यालाच कर्ज दिलेलं नाही, ते पाकिस्तानलाही कर्ज दिलेलं आहे, ते जगातल्या अनेक राष्ट्रांना कर्ज पुरवठा करते. आणि त्यांनी जर असं म्हटलं की जर तुम्ही ऐकत नसाल आमचं तर आमचं आम्ही तुम्हाला इथून पुढे कुठलेही कर्ज पुरवठा करणार नाही आणि तुमच्याकडे जे काही कर्ज आम्ही दिलेलं आहे ते तुम्ही परत करा, असं जर म्हटलं तर भारताची अर्थव्यवस्था एवढी सक्षम आहे का? त्याच्यामुळं आपल्याला अशा प्रकारचे निर्णय घेत असताना थोडंसं आपल्याला त्या वर्ल्ड बँकेकडे जावं लागेल ज्याने हा करार घडवून आणलेला होता. आणि जर आपण वर्ल्ड बँकेचं नाही ऐकलं तर आपली अर्थव्यवस्था आपल्याला इतकी मजबूत करावी लागेल की भविष्यामध्ये आपल्याला वर्ल्ड बँकेला देखील कुठलीही विनंती करण्याची किंवा त्यांचं कुठलंही ऐकण्याची गरजच भासणार नाही, एवढी सक्षम अर्थव्यवस्था करावी लागेल. आता आपल्या अर्थव्यवस्थेचे तीन तेरा झालेले आहेत. आपण सगळा पैसा कोणाला दिलेला आहे हे मी काही वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु हा करार रद्द करत असताना किंवा या करारावर बोलणाऱ्यांनी, तो फेसबुकला बोलेल, व्हॉट्सअपला बोलेल, इंस्टाग्रामला बोलेल, सगळीकडे बोलणाऱ्यांनी थोडंसं आपल्या बुद्धिमत्तेला कामाला लावलं पाहिजे आणि या दोन गोष्टींचा विचार केला पाहिजे की नेमकं पाणी अडवलं तर पाणी सोडायचं कुठं, आणि दुसरं म्हणजे जो वर्ल्ड बँक याच्यावरती नियंत्रण ठेवून आहे त्या वर्ल्ड बँकेला नेमकं उत्तर काय द्यायचं. आता वर्ल्ड बँक या पाण्याला थांबवा असं म्हणू शकणार नाही, कारण तो लोकांच्या जीवनाचा प्रश्न आहे. याच्यामुळे अनेक मृत्यू होऊ शकतात आणि मग तो जागतिक ह्युमन राईट्सचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळं असंही आपल्याला करता येणार नाही, कारण हे प्रकरण पुन्हा युनोकडे जाईल. म्हणून हे जे काही धागेदोरे आहेत किंवा हे जे काही आंतरराष्ट्रीय संबंध आहेत, हे आंतरराष्ट्रीय संबंध आपण समजून घेणंही गरजेचं आहे. आपल्या जर नळाला थोडंसं एक्स्ट्रा पाणी आलं तर आपल्याला प्रश्न पडतो की हे पाणी भरायचं कुठे नेमकं आता? या अशा प्रश्नामध्ये आपण आहोत आणि आपण म्हणतोय की पा तिथं भिंत बांधली पाहिजे, तिथं एक मोठं धरण बांधलं पाहिजे आणि पाणी अडवलं पाहिजे. पण हे पाणी काही कमी नाही आहे. पाकिस्तानला जाणारं पाणी हे जवळपास पाच हजार टी एम सी इतकं पाणी आहे. त्यातलं खूप झालं तर आपण एक एखादी हजार टी एम सी पाणी आपण रोखून धरू शकतो. एवढं पाणी रोखून धरण्याची क्षमता आपल्याकडे नाही आणि ते पाणी आपल्याकडे टर्न करण्याची देखील आपली क्षमता नाही. आणि याच्यासाठी जर तुम्हाला भविष्यामध्ये समजा पाकिस्तानला नमवायचंच असेल तर आपल्याला या देशामध्ये नदीजोड प्रकल्प आणावा लागेल आणि ह्या जे काही सिंधू नदीचं पाणी आहे आणि तिच्या जे काही सात नऊ उपल उपनद्या आहेत त्यांचं पाणी आहे, त्यांचं पाणी आपल्याला ज्या भागामध्ये कमी पर्जन्यमान होतं त्या भागाकडे वळवणं गरजेचं आहे. आणि हा भविष्यातला खूप मोठा प्रकल्प आहे. जर हा प्रकल्प भविष्यामध्ये आपण पूर्ण केला तर मग मात्र आपण पाकिस्तानला नमवू शकतो, परंतु याच्यासाठी एक दिवसाचं नाही तर हे दीर्घकालीन काम करावं लागेल.
फक्त सोशल मीडियावरती बोलून, पत्रकार परिषदेमध्ये बोलून, इंस्टाग्रामवर बोलून हा प्रश्न मिटणार नाही. त्याच्यामुळं इथं कुठलंही स्टेटमेंट करत असताना किंवा आपली अक्कल हुशारी दाखवत असताना थोडंसं हा निर्णय आपण आपल्या बुद्धीवरती घासून तपासून बघितला पाहिजे आणि याचे आंतरराष्ट्रीय परिणाम काय होतील हे देखील बघितलं पाहिजे. आपल्याला नेमकं या दोन प्रश्नाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.